हां, बोला.
मी प्रमोद रेवतकर, अध्यक्ष, खाजगी शाळा शिक्षक संघ. आमचं 27 जूनला मुंबईच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी दुपारी 2 ते सायंकाळी 4पर्यंत आंदोलन आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर. महत्त्वाचा विषय शिक्षण विभागातील भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार कसा आहे त्याचं पहिलं उदाहरण तुम्हाला देतो एक, की चंद्रपूरला क्लास 2चा प्रोबेशन नुकतंच संपला आहे असे अधिकाऱ्याला क्लास 1चा दर्जाचं काम दिलेलं आहे. त्याच्याकडनं इलिगल कामं करणं चालू आहे, त्याला लोकप्रतिनिधीचं सहकार्य आहे. दुसरं, अनुकंपा प्रकरणामध्ये काल आमची चर्चा झाली शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्यासोबत. त्यांना पत्र आधीच दिलं आम्ही 15 दिवस आधी, त्याच्या आधी 1 महिना आधी दिलं, परंतु त्याच्यावर कोणतेही आदेश झाले नाही. त्यात असं लक्षात आलं की एक अनुकंपाचं प्रकरण त्याच्याकडनं पैसे घेतले, फाईल समोर होती, त्यांना म्हटलं हेही करा, पण आधीच्या ज्या फाईल्स आहे प्रमाणे त्या फाईल्स घेतल्या पाहिजे. आम्ही अनेक अनुकंपाच्या शिक्षकांना, शिक्षक मरण पावले कोरोनामध्ये, त्यांच्या पाल्यांना म्हणजे वारसांना संस्थेच्या समोर शाळेमध्ये उपोषण करायला लागलं. त्याच्यानंतर घेतलं एक उपोषण तर 19 एप्रिलला झालं. 19 एप्रिलच्या दिवशी कोणी उपोषण, कारण 19 एप्रिलला काय होतं, निवडणूक होती आणि दखल घेतली कलेक्टरनी, माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि त्याला संस्थेला ऑर्डर दिले आणि ताबडतोब त्याची कारवाई झाली. पण आता हे म्हणजे या प्रक्रिया कोणत्या असतात, नियुक्ती देणे संस्था, अप्रोल देणे यो, शालार्थ ID देणे डेप्युटी डायरेक्टर आणि पगार सुरू नाही पुन्हा. आता एक तुम्हाला सांगतो, बनकर नावाचे चंद्रपूर भंडाऱ्याच्या शिक्षक मरण पावले, ते एका मोठ्या संघटनेचे पदाधिकारी होते, त्यांच्याकडे कोणी नाही गेलं. आमचे नंदमार सर, सापले सर, संघ खाजगी शाळा शिक्षक संघाचे गेले, भेट दिली. त्या बाईंना उपोषण करावं लागलं संस्थेच्या भंडाऱ्याला. नंतर तिला अप्रोल झालं, अप्रोल नंतर डेप्युटी डायरेक्टरनं शालार्थ ID नाकारली, त्याचा अभ्यासच नाही डेप्युटी डायरेक्टर, करप्शन नंबर 1 डेप्युटी डायरेक्टरचं ऑफिस. नंतर त्या मॅडमला कोर्टात जावं लागलं, कोर्टाने रिलीफ दिला, कारण की खाजगी शाळेमध्ये वयाचं बंधन नाही शिक्षकाला. दिल्यानंतर अप्रोल, आता तिचं अप्रोल आलं, शालार्थ ID झाली, शालार्थ ID नंतर पगार काढायचा शालार्थ ID, त्याच्यातही ते पत्र अजूनही पेमेंटला पाठवलेलं नाही. म्हणजे अजूनही पगार उपोषण हायकोर्ट करूनही पगार सुरू नाही, इतकं करप्शन आहे. आजच मांढरेंना मी हे केलं, 5वा हप्ता. आता अजित पवारांनी खाजगी शाळा शिक्षक संघाच्या पत्रावरती ताबडतोब पत्र काढलं आणि 5वा हप्ता जो देय होता जूनमध्ये त्याचं पत्र काढलं अजित पवारांनी. आम्ही त्यांचं अभिनंदन केलं त्यांच्या मिसेस निवडून आल्यामुळे. नंतर आता चौथा हप्ता अजूनही नागपूरच्या ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकांना मिळाला नाही. चौथा ते असलेला 1/1/16 ते 18 या काळामध्ये जे काही नोकरी होते त्यांना चौथा हप्ता मिळाला नाही. त्याचे त्यांना लागणारे जे रक्कम आहे ती आहे पेयुनिट नागपूरजवळ 28 कोटी जमा आहे, का देत नाही? म्हणजे ज्याचं त्या देय आहे त्याला देत नाही, होत नाही. इथे नागपूरमध्ये मोठ्या बोगस अपॉइंटमेंट झालेल्या आहे. एका शाळेमध्ये बोगस अपॉइंटमेंट, आम्ही त्याचे सगळे डिटेल्स आमच्याजवळ आहे, मागितले आहे. त्या बोगस अपॉइंटमेंटला पगार देणं चालू आहे, त्याचं अप्रुव्हल नाही. म्हणजे एक तर शाळा अशी आहे की जिथे माणूस अपॉइंटमेंट आहे, त्याचं अप्रुव्हल नाही तरी पेयुनिट पगार सुरू ठेवते, ज्याचं अप्रुव्हल नाही, ज्याची मान्यता चुकीची आहे, असे अनेक भ्रष्टाचार आणि मोठ्या अधिकाऱ्यापासून, वरच्या अधिकाऱ्यापासून खालच्या अधिकाऱ्यापासून लोकप्रतिनिधीसुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करतात. आमची माहिती अशी आहे की त्यांनाही काही हप्ता जातो का? तर सगळ्याच लोकप्रतिनिधींचा नाही, जो हे करप्शन करत असेल त्या लोकप्रतिनिधीबद्दल आमचा आक्षेप आहे. आपण सहकार्य करावं. आपल्या माध्यमातून निरंजन डावखरे मुंबईचे आमदार यांनी प्रश्न विचारला होता खाजगी शाळा शिक्षक संघावर, अजूनही ते प्रकरण झालं नाही. जे प्रश्न विचारला, उत्तर आलं, अजूनही झालं नाही. फार मोठा भ्रष्टाचार आहे. आपल्या सहकार्याने म्हणून जर हा भ्रष्टाचार कमी होईल, संपेल कधी सांगता येत नाही. अधिक पिढ्या यामध्ये बाधा जातील.
तुमची मागणी सांगा.
मागणी भ्रष्टाचाराविरुद्ध अनुकंपाच्या मान्यता मिळाल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, पाचवा हप्ता जे देय आहे त्याची बिलं काढली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे भ्रष्टाचारी अधिकारी आहे, क्लास 2 दर्जाचा माणूस चंद्रपूरला तो करप्शनला मदत करतो म्हणून त्याला ठेवायचं, आणि क्लास 1चे माणसं तिथे आहे, क्लास 1 दर्जाचे माणसं असताना बाजूच्या टेबलला आहे, तिथेच आहे, त्याला ते कारभार देत नाही. काय आहे, उघड्या डोळ्याने लोकप्रतिनिधी पाहते का? हा मोठा विषय.